लगेच येते बाबुरी. बाबो, काय काय बोलला काय कळलंच नाही मला. लगेच येते मी, लगेच येते. बघ, हे बघ, आई आई नो. तुला तुला यायचंय ना माझ्या बरोबर? यायचंय ना? हा, मग हे बघ, हे बघ, हे बघ, मी लगेच खा येते. हा का? मी तिकडे चालले ना लग्नाला, चालले लग्नाला. हा, मग लग्नाला तुला घेणार नाहीत ना? हा, मग लगेच येते. हा हा हा, ललू नको. हा, हे बघ, मी एक तासामध्ये येते. ओके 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 का पहिले सांग, लवकर सांग. नाही, हा, रडायचं नाही. माझी साडीला सगळी केस लागतात. रडू नको, लगेच आली. हा हा, मग का बसशील तिथं? मग बस जा, जा बस, जा लवकर. बस जा पहिले. लगेच खाऊ घेऊन येते. हा, ललू नको हा बाबुली. हा, जाऊ. टाटा टाटा कर, टाटा. बरं, लगेच येते, लगेच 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 येणार आहे हा मी.